आता जीव जाण्याची वाट बघताय का? तिसऱ्या रेल्वे गेटवरील उड्डाणपूल बनलाय मृत्यूचा सापळा. माजी नगरसेवक विनायक गुंजटकर यांनी आता दिला प्रशासनाला शेवटचा इशारा. रस्ता दुरुस्ती करा, अन्यथा सोमवारी लक्षणीय उपोषण. आता लढाई आर या पारची, इंद्रशस्त्र हाती घेण्याची. बेळगाव शहरातील तिसऱ्या रेल्वे गेटवरील उड्डाणपूल रस्त्याच्या खडखडीत अवस्थेमुळे नागरिकांचे हाल बेचैन झाले आहेत. हा रस्ता आता मृत्यूचा सापळा बनला आहे. या ठिकाणी रस्त्यात ठिकठिकाणी फूटभर खड्डे पडले असून अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहेत. माजी नगरसेवक विनायक गुंजटकर यांनी याबाबत प्रशासनाला शेवटचा आता इशारा दिला आहे. रविवारीपर्यंत रस्ता दुरुस्ती करा, अन्यथा सोमवारी लक्षणीय उपोषण हाती घेऊ असा इशारा त्यांनी दिला आहे. गुंजटकर म्हणाले की आठ दिवसापूर्वी एका दुचाकी स्वाराचे गाडी स्किट होऊन अपघात झाला, मात्र तो थोडक्यात बचावला. मात्र आता आणखी कुणाचा बळी हवाय का असा प्रश्न त्यांनी आता विचारला आहे. दोन हजार बावीस साली उड्डाणपूल बांधण्यात आला होता, पण त्यानंतर सतत वाद आणि कामाची त्रुटी समोर आले आहेत. आता सध्या नागरिकांना धुळीचा त्रास आणि वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, त्याचबरोबरच अपघाताचा धोका सहन करावा लागत आहे. गुंजटकर म्हणाले की आता लढाई शेवटची, आर या पारची, इंद्रशस्त्र हाती घेण्याची वेळ आली आहे. त्याचबरोबरच या आंदोलनामध्ये नागरिकांनी देखील सहभागी दर्शवावा असे देखील आवाहन त्यांनी यावेळी केलं आहे. वारंवार या संदर्भात आवाज उठवून देखील प्रशासनाच्या या भूमिकेवर आता संताप व्यक्त होऊन रस्त्याची तातडीने डागडुजी आता कायमस्वरूपी बांधकाम व्हावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
गेले बरेच दिवस झाले थर्ड रेल्वे गेटचा जो वरचा जो ब्रिज आहे तो पूर्ण खराब झालेला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही बरीच निवेदनं वगैरे दिलेली होती आणि मागच्या एक महिन्यापूर्वी गणपतीच्या आधी आम्ही इथं उपोषण पण करणार होतो आणि त्या उपोषणाला उपोषण करणार होतो त्यावेळेला इथल्या लोकप्रतिनिधींनी आम्ही एक दोन दिवसामध्ये हा तुमचा रोड करून देतो म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं, परंतु त्यांनी आतापर्यंत कोणी याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे आणि त्यामुळे याच्यावरती जे बरेच ॲक्सिडेंट्स वगैरे जे व्हायलेत ते फार मोठं अडचणी आले लोकांना. आता लोक इथून जात असताना त्यांना कुठल्या साईडनी जायचं हे समजायला तयार नाही आहे. खड्डे एवढे मोठे मोठे पडलेले आहेत आणि ह्या प्रशासनाकडे काय यांच्याकडे यांच्याकडे फंड नाही आहे म्हणून करायले काय, हा राजकीय मुद्दा त्यांनी पकडलेला आहे हे आपल्याला माहित नाही आहे. का म्हणजे मी तर काय राजकीय नाही आहे, मी एक साधा साधा माणूस आहे आणि सोशल वर्क माझं काम आहे. हा, ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी उभा असतो. तर हे जर का कोणाला जर का राजकीय वाटत असेल तर त्यांनी ते पहिला ते आपल्या डोक्यामधलं काढून टाकावं आणि हा मुद्दा जनतेचा आहे हे लक्षात घेऊन त्यांनी हा हा रोड लवकरात लवकर करावा. नाहीतर नाहीतर आम्ही पुढच्या सोमवारी इथं सकाळी एक दिवसाचं लक्षणीय उपोषण करणार आहे आणि त्याच्यासाठी जनतेने मला सहकार्य करावं. आणि याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे रोज मीडियामध्ये येत आहे, आज पण आलेला आहे की हा रोड म्हणजे एक मृत्यूचा सापळा म्हणून आलेला आहे. हा, असे प्रत्येक जण रोजच्या रोज असे मीडिया किंवा हे येऊन काही उपयोग व्हायला तयार नाही आहे. याच्यासाठी ठोस भूमिका म्हणून आम्ही सोमवारी कोण कोणत्याही परिस्थितीमध्ये आणि कोणाचा पण व्हिडिओ किती पण येऊ देत, कोणाचे पण व्हिडिओ ते न ऐकता आम्ही सोमवारी जर का हा रोड जर का यांनी ह्या रोडकडे जर का कोणी लक्ष नाही दिलं तर सोमवारी आम्ही लक्षणीय उपोषण करणार, हे मात्र नक्की.
का करायला तसं जाणीवपूर्वक का दुर्लक्ष व्हायलंय?
नाही, मला काय वाटतंय की हे जाणीवपूर्वक करायलेत का असं आम्हाला शंका वाटायला. का म्हणजे मी तर काय राजकीय नाही आहे आणि राजकीय असेल तर हे जनतेचं काम आहे. जी जनता ह्या रोडवरनं जाते तीच आहे की नाही इतर इतर सोसायटीमध्ये वगैरे राहते, परंतु त्या सोसायटीकडचे रोड केले जातात, परंतु जी जनता ह्या रोडवरनं जाते आणि त्यांच्या त्या मात्र ह्या रोडवरनं जाते तो रोड मात्र करायला तयार नाहीत. मग त्यांच्या जीवाला धोका आहे नक्की आहे. त्यांच्या घराकडचे रोड मतं मिळतात म्हणून कोणी करते, परंतु हा रोड पब्लिकचा रोड आहे आणि ह्या रोडवरती जर का केला तर लोकांना बरं होईल. का म्हणजे ह्या लोक इथून जाणारे जे लोक आहेत कमीत कमी दिवसाला एक तीस ते पस्तीस हजार इथे याच्यावरनं लोक जातात आणि हे जे लोक जातात हे आपला जीव मुठीत घेऊन जात आहेत. आणि याच्यासाठी प्रशासन असू दे किंवा कोणी असू दे याच्याकडे काहीच लक्ष द्यायला तयार नाही. हा, एकटे म्हणतात की बाबा हे आमच्याकडे येत नाही, हा मग हे कुणाकडे येत आहे हे तर त्यांनी सांगावं. हे कुणाला काही माहित नाही आहे. त्या दृष्टीतनं लवकरात लवकर हा रोड करावा एवढीच आमची मागणी आहे, परंतु ते पण झालेला नाही आहे.
पाऊस येऊन पण फार दिवस झाले.
हा, पाऊस जाऊन पण बरेच दिवस झालेले आहेत, पाऊस जाऊन बरेच दिवस झालेले आहेत. गणपती झाला, नंतर आता नवरात्र उत्सव झाला, हे सगळे सण झाले, परंतु हा रोडकडे कोणी लक्ष दिलेलं नाही. म्हणून आम्ही परत एकदा अशी स्टेप घेतलेली आहे की परत आम्ही आंदोलन करणार आहे. आणखीन एक महत्वाचं म्हणजे काल ह्या रोडवरती एक ऍक्सिडेंट झालेला आहे आणि ह्या ऍक्सिडेंटमध्ये त्या मुलाला तो विजय हॉस्पिटलमध्ये तो ऍडमिट होता, काल त्याला डिस्चार्ज करून आणलेला आहे आणि ते पण तुम्हाला मी उदाहरणार्थ मी त्याला ते तुम्हाला दाखवणार आहे.
आता परत एक नाही, परत एकदा मी उद्यापासून एक नाही हे ज्या ह्या ह्या डिपार्टमेंटशी जे जे कन्सर्ट आहेत त्या सगळ्यांना मी निवेदनं देणार आहे.
अ, माझं नाव प्रसाद आहे. मी ड्युटी संपून नाईटला आठला मी येत होतो घराकडं. मग थर्ड गेटचं ओव्हरब्रिजवरनं येत होतो. तिकडं रस्ता बरोबर नसल्यामुळं मी स्लिप होऊन गाडी स्किड होऊन पडलं माझं. तिकडं जास्ती दोन तीन वेळा माझं गाडी स्किड झाले, तरी पण ते रस्ता बरोबर नाही, त्याप्रमाणे ते मी एकदम स्किड होऊन रात्रीचं पडलेलो आणि म- मला डोक्याला जरासं लागले आणि पायाला जरासं लागले आणि मी तीन दिवस ॲडमिट होतो विजय हॉस्पिटलमध्ये आणि आता मी सात दिवस लिव्हवर पण आहे. <clears throat> हे कारण रिक्वेस्ट आहे की ते रोड सध्याला बरोबर नाही आहे आणि किती बी गाडी ते त्या जगाला जायला ते सगळं स्किड होऊन प्रॉब्लेम फार व्हायले त्या रोडवर. ते एकच विनंती आहे की ते रस्ता बरोबर क्लिअर करून घ्या. आता सध्या कसं आहे परिस्थिती, घरात एकच माणूस आहे मी अं, अं, कमाई करणारा. मग कसं काय बी डोक्याला मेजर वगैरे झालं असलं तर पुढं प्रॉब्लेम फार झाला असतं. आता काय बी झालं नाही, ठीक आहे, कुणाला पण व्हायचं नाही म्हणून आपलं एक रिक्वेस्ट आहे आणि ते जरा रस्ता क्लिअर करून द्या.